बाबूराव दरेकर या बाबांच्या दशक्रिया विधीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आज या बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. खऱ्या अर्थानं गेल्या 10 दिवसापूर्वी या दरेकर बाबांचं निधन झालं आणि आज त्यांचा दशक्रिया विधी आणि या दशक्रिया विधीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. खऱ्या अर्थानं या परिवारावरती बाबा जाण्यानं एक मोठा दुःखाचा डोंगर त्यांच्या कुटुंबावरती कोसळलेला आहे आणि या दुःखामधून त्यांना सावरण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. खऱ्या अर्थानं बाबांचं आयुष्य अतिशय कष्टामध्ये गेलं. त्यांनी समाजामध्ये अतिशय सहभागी होऊन समाजासाठी चांगल्या प्रकारचं काम केलं. त्यांनी आपलं जीवन आदर्श बनवण्यासाठी खऱ्या अर्थानं या समाजाबरोबर चांगलं काम करून आपलं जीवन सुद्धा आदर्श बनवलं. अशा आदर्श बाबांना मी माझ्या परिवाराच्या वतीनं व उपस्थित सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. हरिओम शांती.